बघा मुलांनो, आजचा जो आपला उपक्रम आहे त्या उपक्रमाचं नाव आहे चॉकलेट मध्ये लपलीत विरामचिन्ह. कालच्या तासाला आपण काही विरामचिन्ह शिकलो होतो की नाही? मग कोणकोणते विरामचिन्ह शिकलेलो सांग बरं.
प्रश्नचिन्ह,
इकडे,
स्वल्पविराम चिन्ह, उद्गार चिन्ह, पूर्णविराम, संयोग चिन्ह.
इकडे, इकडे, हा, मग ती चिन्ह मी काय केलेले, हे कार्ड पेपर पासून ही चॉकलेट तयार केलेत आणि त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे विरामचिन्ह लिहिलेले आहेत. आणि तुम्हाला काय करायचं आहे, हे विरामचिन्ह उचलायचं आहे आणि पुढे येऊन मला ते केव्हा वापरतात आणि याच्यापासून एक वाक्य बनवून सांगायचं आहे. काय आपल्या उपक्रमाचं नाव आहे? चॉकलेट मध्ये लपलीत विराम चिन्ह. चला तर मग पाहूया. बघा आता तुम्ही जे चॉकलेट उचलले की नाही, त्या चॉकलेटांवर काय केलेली आहे, वेगवेगळ्या प्रकारची विरामचिन्ह लिहिलेली आहेत. तुम्ही पुढे यायचं आहे आणि तुमच्याकडे कोणतं विरामचिन्ह आलं आहे त्याचं नाव मला मोठ्याने सांगायचं आणि ते केव्हा वापरतात हे देखील सांगायचं. त्यानंतर एक उदाहरण मला सांगायचं आहे. हा काजल.
उद्गार चिन्ह मनातील भावना व्यक्त करणाऱ्या शब्दाच्या शेवटी वापरतात. उदाहरण, बापरे केवढा मोठा हा हत्ती. स्वल्पविराम एकाच जातीचे शब्द लागोपाठ आल्यास वापरतात. उदाहरण, मला आंबा, पेरू, चिक्कू आणि सफरचंद ही फळे आवडतात.
प्रश्नचिन्ह वाक्यात प्रश्न विचारला असेल तर वाक्याच्या शेवटी वापरतात. उद्गार
उदाहरण.
उदाहरण, तू कोठे गेला होतास?
छान.
पूर्णविराम वाक्य पूर्ण झाले हे समजण्यासाठी वापरतात. मी शाळेत जाते. संयोग चिन्ह दोन शब्द जोडताना वापरतात. उदाहरण, आई वडील. उद्गार चिन्ह मनातल्या भावना व्यक्त करणाऱ्या शब्दाच्या शेवटी वापरतात. उदाहरण, शाबास, तू चांगले काम केलेस.
आदित्य.
प्रश्नचिन्ह वाक्यात प्रश्न विचारला असेल तर वाक्याच्या शेवटी विचारतात. उदाहरणार्थ, तुझे नाव काय?
पूर्णविराम वाक्य वाक्य पूर्ण झाले हे समजण्यासाठी वापरतात. उदाहरण, मी खेळ खेळतो.
स्वल्पविराम चिन्ह एकाच जातीचे शब्द लागोपाठ आल्यास वापरतात. उदाहरण, माझ्या मैत्रिणीचे नावे ज्योती, काजल, ओवी, तनुजा आणि साक्षी आहे.
प्रश्नचिन्ह वाक्यात प्रश्न विचारला असेल तर वाक्याच्या शेवटी वापरतात. उदाहरण, तुला चॉकलेट आवडते का?
पूर्ण विरामचिन्ह वा वाक्य पूर्ण झाले हे समजण्यासाठी वापरतात. मी शाळेत जातो.
पूर्णविराम वाक्य पूर्ण झाले हे समजण्यासाठी वापरतात. उदाहरण, ते माझे नाव तेजस आहे.
उद उद्गार चिन्ह वा वा किती सुंदर फूल आहे.
उद्गार चिन्ह अरे देवा, किती जोराचा पाऊस पडत आहे.
पूर्णविराम माझ्या मैत्रिणीचे नाव चांदणी आहे.